नमस्कार मंडळी, राग या सिरीजमधील भाग 3 हा आपण पाहूया. राग ही एक नैसर्गिक भावना आहे. माणसाच्या मनात निराशा, अन्याय, अपमान, अपयश किंवा अपेक्षा पूर्ण न झाल्यास राग निर्माण होतो. थोडासा राग योग्य वापरला तर तो प्रेरणा देऊ शकतो, पण जास्त राग आरोग्यावर, नातेसंबंधांवर आणि निर्णय क्षमतेवरही वाईट परिणाम करतो. हा, तर राग आल्यावर या रागापासून आपण आपलं मन कसं शांत करावं त्याचे काही उपाय आहेत, ते आपण पाहूया. चला तर मग, पहिला उपाय, काही सेकंद शांत बसा आणि श्वास घ्या. कितीतरी वेळा थोडा वेळ शांत बसूनही आपला राग कमी होतो. त्यामुळं काही सेकंद शांत बसणं हा खूप उपयोगी उपाय आहे आपल्यासाठी. परिस्थितीला थोडा वेळ द्या. म्हणजेच काय, काही गोष्टी वेळेनुसार घडत असतात. जर थोडा वेळ आपण दिला तर त्या गोष्टी घडूनही जातात. उगाच चिडचिड करून त्यावर काही परिणामच होत नाही. त्यामुळे थोडा वेळ द्यावा. तिसरा, आपला राग योग्य शब्दात मांडा. जर आपल्याला राग आलाय ना, मग तो राग योग्य शब्दात, योग्य शब्द बोलून व्यक्त करावा. उगाच काही गोष्टीचा राग काही गोष्टींवर चुकीच्या पद्धतीने काढून काहीच उपयोग नाहीये. त्यामुळे योग्य शब्दात राग व्यक्त करावा. पुढचा, संगीत, व्यायाम, लेखन यांचा उपयोग करणे. म्हणजेच काय, काही वेळी जर आपला राग शांत बसून काही वरील गोष्टी करून जात नसेल तर काय करावं, आवडतं गाणं ऐकावं, व्यायाम करावा, लेखन करावं काही. तर या तीन गोष्टीत आपलं मन रमेल, मग आपला राग चुटकीसारखी निघून जाईल. पुढचा, ध्यान व प्राणायाम करणे. ध्यान व प्राणायाम हा राग न येण्यासाठी उत्तम स्रोत आहे. जर तुम्हाला सतत राग येत असेल, तुम्ही सतत चिडचिड करत असाल तर ध्यान करा. तुमचा राग हा समूळ नष्ट होईल, तुम्ही शांततेच्या मार्गाकडे जाल. त्यामुळे ध्यान व प्राणायाम हा राग न येण्यास खूप महत्त्वाचा घटक मानला जातो. पुढचा प्रकार, त्या ठिकाणून निघून जाणे. जर तुम्हाला खूप जास्त राग आला, काय करावं कळत नसेल तर तिथून निघून जाणे हा एक बेस्ट उपाय आहे. कारण आपण व्यक्ती त्यासमोर बघून आपल्याला काय करावं ते सुचत नाही, त्यामुळे त्या ठिकाणून निघून जावं. काही वेळा हाही उपाय खूप उपयोगी पडतो. कोणता तर पाहूया. उलट अंक मोजणे. बरं का, काही वेळेला अशी स्थिती येते की आपण त्या ठिकाणाहून निघूनही जाऊ शकत नाही किंवा कोणताच उपाय करू शकत नाही. मग त्यावेळेस काय करावं? मनातल्या मनात उलट अंक मोजावेत. उलट अंक मोजणे हा एक उत्तम मार्ग आहे राग कमी करण्यासाठी. पुढचा प्रकार, देवापुढे जाऊन बसा. बरं का मंडळी, सांगते, आपला देव आपली सगळी कर्म बघत असतो. त्यामुळे त्याच्यापाशी जाऊन आपण 2 मिनिटं जरी बसलो ना तरी आपलं मन खूप शांत होतो. फक्त ती निस्पृहता, ती भक्ती हवी आपल्याकडं. त्यामुळे आपण त्याच्या ठिकाणी जाऊन जर आपण बसलो, डोळे शांत घट्ट मिटले तर आपला राग आपण लगेच विसरून जातो. त्यामुळे हाही उपाय करून बघा. पुढचा प्रकार, जप करणे. काही तरुण तरुण मंडळींना माझा हा उपाय हास्यास्पद वाटेल, पण खरंच सांगते, कुठल्याही वयोगटात आपण आपल्या आवडत्या देवतेचा जप केला, 11 वेळा करा, 21 वेळा करा किंवा 108 म्हणजे एक माळ करा, तो तुमचा मुद्दा. पण जप जर केला आपण अशा ह्याच्यात तर आपण त्या देवतेशी त्या जप करताना खूप एकरूप होतो आणि आपलं मन शांत होतं. त्यामुळे हाही उपाय करा. पुढचा प्रकार, आवडता विनोदी कार्यक्रम पहा. हा तर खूपच आवडीचा विषय आहे सगळ्यांच्या. त्यामुळे आता विनोदी कार्यक्रम मराठी, हिंदी, इंग्लिश सगळ्या लँग्वेजमध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. मग त्यातील आपल्या आवडीचा जो चॅनल आहे तो बघून आपली मनाची एंटरटेनमेंट करून घ्या आणि राग घालवून टाका. विनोदी व्हिडिओ बघणे किंवा काही वेळी आपण ते सिरियल बघून नाही वाटत असेल आपल्याला तर विनोदी व्हिडिओ बघू शकतो. लहान मुलांचे असतात, काही जोकिंग व्हिडिओ असतात, तर ते व्हिडिओ बघूनही आपला राग नाहीसा होतो आणि आपण आपलं दुःख विसरून जातो. पुढचा प्रकार, लहान मुलांसमवेत खेळणे. मला सांगा मंडळी, हे व्हिडिओ ऐकत असणाऱ्या प्रत्येकाच्या घरात किंवा ओळखीमध्ये लहान मूल तर नक्कीच असेल. तर त्या लहान मुलाशी आपण 2 मिनिट जरी खेळलो तरी आपला थकवा कसा नाहीसा होऊन जातो. दिवसभरात आपण वेगवेगळं रुटीन जगत असतो, पण त्या मुलांसमवेत आपण खेळलो, त्यांच्याशी बोललो तर आपल्या मनाला किती शांत वाटतं. मग राग आलेल्या वेळी जर आपण हे केलं तर आपला राग नाहीसा नक्कीच होईल, नाही का?
पुढचा प्रकार, शांत झाल्यावर ज्या माणसाचा आपल्याला राग आला आहे त्यांनी आपल्यासाठी जे काही चांगलं वागलं ते आठवावं. मंडळी, मला सांगा, आपल्याला राग कुणाचा येतो बरं? हा प्रश्न मला विचारायचा आहे. आपल्या माणसांचा. तर तो जे आपले माणूस असतात, तर त्या आपल्या माणसांनी आपल्यासाठी कितीतरी वेळा चांगलंही कृत्य केलेलंच असतं ना हो. मग या चांगल्या कृत्याचा आपण अशा वेळी विसर नाही पडता कामा आपल्याला. मग आपण जेव्हा शांत होतो, कारण खूप रागवल्यावर पण ह्या गोष्टी आठवत नाहीत, त्यामुळे शांत झाल्यावर त्या व्यक्तीनेही आपल्यासाठी काहीतरी केलेलं आहे, तर आपण त्याचे ते ऋणीच आहो ना. मग आपल्याला ती व्यक्ती महत्वाची आहे का राग महत्वाचा आहे हे आपण ठरवावं. पण नेहमी चांगुलपणानं विसरून नात्याला महत्त्व द्यावं आणि राग विसरावा हो. कारण आयुष्य किती दिवसांचं आहे, तर या दिवसात रागाने द्वेषाने जगायचं का आनंदाने जगायचं हे आपलं आपण ठरवावं. त्यामुळे राग करू नका, सोडून द्या. पुढचा, नातं महत्वाचं असतं असे समजून काही गोष्ट सोडून द्या. आत्ताच म्हणल्याप्रमाणे आपल्याला नातं टिकवायचंय, तो मनुष्यासोबत आपल्याला आपलं नातं आयुष्यभर जगायचंय का राग घेऊन आपलं एकांतात जगायचंय हे आपण ठरवा. आणि राग करू नका. राग खूप वाईट गोष्ट आहे, कारण ज्या व्यक्तीचा राग करतो त्या व्यक्तीपेक्षा आपण स्वतःलाच त्रास करून घेतो. तो व्यक्ती त्याच्या त्याच्या आनंदात राहत असतो. आपण त्याचं चिंतन करून आपल्या मनावर, शरीरावर त्याचा खोल परिणाम करतो आणि याचा परिणाम मानसिक रोग वाढतायत, शारीरिक आजार वाढतायत. मग का बळी पडायचं? राग करून काही उपयोग होत नाही. त्यामुळे मी जे वर आत्ता उपाय सांगितले त्यात आपल्याला कोणता उपाय करून आपल्याला राग कमी होईल हे बघा तुम्ही, आणि मी जे सांगितले उपाय ते नक्की करून पहा आणि खूप आनंदी राहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.